Parbhani तालुक्यातील तरोडा येथील रस्त्याची गेल्या पंचवीस वर्षापासून दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. रस्त्याची दुरवस्था पाहून आमदार वरपुडकर यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून या रस्त्यासाठी एकोणऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करून घेतला आहे. या रस्त्याचे उद्घाटन आमदार वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून होत असलेली मागणी पूर्णत्वास जात असल्याने ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी तरोडा येथील सरपंच मुरलीधर शेळके, जिल्हा परिषदेचे माजी सभापती रामभाऊ घाटगे, उपसरपंच लक्ष्मण दुगाने, चेअरमन बाळासाहेब खवले, नारायण शेळके, वसंतराव खवले, विश्वनाथ खवले, बळीराम कदम, जाफर तरोडेकर, शेख खालेद आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज तरोडा परभणी तालुक्यात तरोडा येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या मध्ये पूर्ण अप्रोच रोडचं म्हणजे गंगाखेड ते परळी रस्त्यापासून ते तरोडा गावापर्यंत या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम, त्याचबरोबर गावातल्या पुलाच्या फार मोठ्या अडचणी या ठिकाणी होत्या दरवर्षी, त्या पुलाचं काम सुद्धा याच्यामध्ये होणार आहे. हा रस्ता फार रहदारीचा आहे. रोकडा मंदिराला जाणारा फार मोठा रस्ता आहे आणि गावातून पूर्णपणे बाहेरचे सर्व लोक दर्शनासाठी येतात, त्यासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या रस्त्याचा आज आपण या ठिकाणी भूमिपूजन करू.
तरोडा पाटी ते तरोडा गावापर्यंत डांबरीकरण रस्त्याचा जो मोठा प्रश्न होता, आम्ही वरपुडकर साहेबांच्या पाठीमागं लागून त्यांना विनंती करून त्यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून रस्ता मंजूर करून घेण्यात आलेला आहे आणि त्या रस्त्याचं उद्घाटन आज माननीय आमदार सुरेशराव वरपुडकर यांनी नारळ फोडून केलेलं आहे. आणि येत्या सहा महिन्यामध्ये आमच्या गावचा मोठा जो प्रश्न होता तो मार्गी लागेल आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आणि चांगल्या दर्जाचं काम आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या गावचं सुद्धा सहकार्य राहू द्या. आम्ही साहेबांच्या पूर्ण पाठीनिशी सर्व गावकरी मंडळी आहेत.